गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुंडलिक देव हरी विठ्ठलनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज कृपा आशीर्वाद
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुंडलिक देव हरी विठ्ठलनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज कृपा आशीर्वाद
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. समर्थ सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठते नूराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणते नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती कामना पूर्ती. जय देव जय देव मंगल.
घ्या गुरुजी, गुरुजी घ्या. ओ, तिथे फुलं या गुरुजी, गुरुजी फुलं द्या, फुलं. वा वा.
हा.
रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज संस्थानतर्फे ही आरती करण्यात आलेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी, एकनाथ महाराजांनी, नामदेव महाराजांनी, तुकाराम महाराजांनी गणेशाचा आनंद वर्णन केलेले. ज्ञानेश्वर म्हणतात, ओम नमो अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय सहस्वी आत्मा देवा तूची गणेश. जे गणेशाला वर्णन करून आवर्जून म्हणतात, मग तेच तुकाराम म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. हे आकार उकार मकारात्मक असा गणपती वर्षाला परिपूर्ण त्याचं वर्णन तुका म्हणे पहा व्यासांच्या खुणा. हा व्यासांच्या खुणामध्ये आवर्जून पाहण्यासारखी गणेशाची जीवनाचं दुःख हरण करणारा, आमच्या जीवनाला आनंद देणारा असा गणपतीचं मला सगळ्यांना आद्य दर्शन झालं. संत तुकाराम महाराज संस्थान ज्यांनी आम्हाला नियोजन केलं, आम्ही त्यांचं सगळं धन्यवाद आहोत, आभार.